पुण्याच्या कोंढवा परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. मित्रासह बोपदेव घाटामध्ये फिरायला गेलेल्या तरुणीवर तिघा नराधमांकडून सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. गंभीररित्या जखमी झालेल्या तरुणीला मित्रांना रुग्णालयात दाखल केलंय. बातमी पाहतोय पुण्यातून. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, नेमकं काय झालंय?
श्रद्धा, साधारणपणे गुरुवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एक एकवीस वर्षीय तरुणी आहे जी मित्रासह बोपदेव घाटात फिरायला गेलेली होती. त्या ठिकाणी तीन तरुणांनी त्यांना अडवलं आणि त्या मित्राला सुद्धा मारहाण केली आणि तिला एका गाडीमध्ये घेऊन तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडलेली आहे. जखमी तरुणीला तिच्या मित्राने रुग्णालयात दाखल केलं, त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी विविध पथकं तयार करून या आरोपीचा शोध आता सुरू केलेला आहे. मात्र पुण्यात सातत्याने महिलांच्या अत्याचाराच्या घटना घडत आहेत आणि त्यावर आता संताप व्यक्त केला जातोय. कालच एका सहा वर्षीय मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघड झाला होता, त्या आरोपीला अटक करण्यात आली.
हम्म हम्म
यात मात्र तिन्ही आरोपी फरार असून पोलिसांनी विविध पथके जे आहेत ते शोधासाठी पाठवण्यात आलेले आहेत. या संदर्भात आणखी मात्र एफ I R दाखल केलेला नाही, मात्र सगळी जी कारवाई आहे ती सुरू करण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आले सध्या.
हो नाही आणि बरोबर आहे, सातत्यानं अशा घटना घडतायत, त्यामुळे आता जाग बसणं कुठेतरी गरजेचं आहे असं सगळीकडे सगळ्या स्तरातून प्रतिक्रिया उमटतात.
त्यामुळे आता समाजामध्ये.
बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.